निसर्गाचं वरदहस्त लाभलेलं आणि शंभू महादेवांचं वास्तव्य असलेलं हे एक नितांत रमणीय ठिकाण. संगमेश्वरच्या सोनवी आणि शास्त्री नद्यांच्या संगमावर असलेले हे मंदिर कोकण विभागातील गर्द झाडीत दडलेले एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. काही अंतर चालत गेल्यावरच मंदिराच्या बाजूने वाहणारा हा पाण्याचा प्रवाह मन प्रफुल्लित करतो. हा प्रवाह पार करून आपण प्रांगणात प्रवेश करतो आणि भक्कम बांधणीचे सप्तेश्वर मंदिर आपल्या दृष्टीस पडते. सप्तेश्वर शिवमंदिर पश्चिम भूमिक आहे. ऐसपैस सभामंडपातील नंदी आणि गाभाऱ्याच्या दरवाजावर गणपतीची सुंदर मूर्ती असे याचे स्वरूप. गाभाऱ्यातील नीरव शांतता प्रदान करणारे हे शिवलिंग आपल्याला आत्मतल्लीन होण्यास भाग पाडते. मंदिराच्या बाहेर आल्यावर मागे चिऱ्याच्या दगडात बांधलेले सुंदर बांधकाम नजर खिळवून ठेवते. डोंगरावरून अलकनंदा नदीचा उगम आणि त्याचे खाली येणारे पाणी येथे सात प्रवाहात विभागून ते परत एका मोठ्या कुंडात सोडले जाते आणि या सात प्रवाहांचा स्वामी म्हणजे सप्तेश्वर. स्वच्छ आणि निवळशंक असे हे पाणी आणि येथील रमणीय नैसर्गिक वातावरण बघून आपण नक्कीच मंत्रमुग्ध होतो. तर भक्तिमय वातावरणात न्हावून निघण्यासाठी कोकणातला दडलेला हा खजिना आवर्जून बघायला हवा. हर हर महादेव.